हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण गौरी आगमन होते त्या दिवशी आपण गौरीला नैवेद्यासाठी आपण शापूची भाजी आणि बाजरीची भाकरी, वरण भात याचा नैवेद्य दाखवतो. त्यासाठी आपण आपल्या शेतामधील भाजी घेऊन जाणार आहोत. त्यासाठी आपण भाजी शापूची भाजी उपटून घेऊया. आपण भाजी शेतातून आणलेली ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याचा भाजीसाठी लागणारे साहित्य तेल, हिरवी मिरच्या सात ते आठ, लसूण एक गड्डी. आपण मुगाची डाळ वापरणार आहोत, त्यासाठी ती एक पंधरा मिनटं पाण्यात ठेवायची मुगाची डाळ, एक चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ. आता आपण भाजी चिरून घेऊया.
आपण एक भाजीची मूठ घ्यायची, ती अशी बारीक कट करून घ्यायची एकसारखी. अशा पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे भाजी कट करून घ्यायची. अशा प्रकारे आपण सर्व भाजी कट करून घेणार आहोत. आता आपली सर्व भाजी कट करून झालेली आहे. आता आपण खलबत्त्यामध्ये आपण लसूण आणि मिरचीचं वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवातीला लसूण टाकून घेतलेला आहे. आठ सात ते आठ हिरव्या मिरच्या त्या थोडेसे त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे, कारण की मिरची पटकन बारीक होते. मिरची बारीक होण्यासाठी थोडंसं मीठ, जिरे. आता आपण हे सर्व खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपली मिरची बारीक वाटून झालेली आहे. आता आपण गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की एक चमचा आपण जिरं घालणार आहोत. जिरं छान फुललं की आपण त्याच्यामध्ये मिरची आणि लसणाचं जे वाटण आहे ते टाकून घेणार आहोत. ते छान दोन ते तीन मिनिट परतून घेणार आहोत. ते परतले की आपण त्याच्यामध्ये भाजीच्या चवीनुसार आपण मीठ टाकून घेणार आहोत. ते सर्व परत आपण मिक्स करून घेणार आहोत. आपण त्याच्यामध्ये जी पंधरा मिनिटासाठी मुगाची डाळ भिजत ठेवली होती ती भी डाळ त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपण भाजी घालून घेणार आहोत कट करून घेतलेली. आपण ही भाजी घालून झाल्यानंतर थोडंसं मिक्स करून परत आपण पाच मिनिटानंतर उरलेली भाजी घालून घेणार आहोत. आता आपली उरलेली भाजी आपण सर्व त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि परत एकदा आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत.
आपण सर्व मिक्स करून त्याच्यावरती झाकण ठेवून आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं. आपण भाजी किती आपण अजून परत पाच मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. आता आपली भाजी तयार होत आलेली आहे. आता आपली भाजी झालेली आहे. आपण आता भाक बाजरीच्या भाकरीसाठी आपण पीठ मळून घेऊया. सुरुवातीला आपण एक ताट घेतले, त्याच्यामध्ये आपण बाजरीचं पीठ चाळून घेणार आहोत. बाजरीचं पीठ चाळून झालं की आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण त्याचा घट्टसर असा डो मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण बाजरीच्या भाकरीचं एक उंडा बनवून घेतलेला आहे. आता आपण आपली बाजरीची भाकरी बनवून घेऊया. तुम्हाला हवी असेल तशी तुम्ही बनवू शकता, जाड किंवा पातळ. मी पातळ बाजरीची भाकरी बनवून घेणार आहे. आता आपली बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. आपण गॅसवरती तवा तापत ठेवलेला होता. आपला तवा पण छान तापलेला आहे. आपण आता ही बाजरीची भाकरी तापलेल्या तव्यावरती आपण सोडून घेणार आहोत. पण दोन मिनिटानंतर आपण बाजरीच्या भाकरीला पाणी लावून घेणार आहोत. पाणी लावून झाले की आपण स सर्व बाजून आपण कडेपर्यंत पाणी लावून घेणार आहोत. पाणी लावून झाले की आपण ही भाकरी पल भाकरी पलटी करून आपण दोन्ही साईडने आपण छान शेकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपली बाजरीची भाकरी छान भाजलेली आहे. आता दुसरी बाजू आपण गॅसवरती भाज भाजून घेणार आहोत. आता आपली बाजरीची भाकरी पण तयार झालेली आहे.
गौरीच्या नैवेद्यासाठी बाजरीची बाजरीची भाकरी, शेपूची भाजी, वरण भात आणि भातावरती तूप.